नमस्कार, आज मी तेलाच्या पोळ्या करणार आहे. त्याच्यासाठी तेल पाणी गरम करायला पहिला ठेवायचं. दोन ग्लास डाळ घेतलेले आहे, पावशेरचा एक ग्लास आहे, अर्धा किलो होत्या. स्वच्छ पहिला डाळ धुवून घ्यायची. आता याच्यामध्ये हळद, तेल टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता पाण्याला इथं उकळी येत आहे. उकळी आल्यानंतरच पाण्यात टाकायचं. आले उकळी. आता याच्यामध्ये डाळ टाकून तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या. तीन शिट्टीमध्ये आपल्याला जसं पाहिजे तसं शिजते. टोपण लावून घ्या. आता पीठ मळण्यासाठी पीठ मी चाळून घेत आहे. आता यात आपल्या चवीनुसार मीठ, पाणी थोडंच वापरायचं, थोडं घट्टच पीठ मळायचं, कारण आपल्याला हे कणिक भिजत ठेवायचे आहे. हे काय अशा पद्धतीनं मळायचं. आता पीठ पाण्यात भिजत ठेवायचं. हाच तर एक वेगळा गुण आहे. भिजत ठेवल्यानं काय होतं, कणिकेला एकदम मऊपणा येतो, लवचिकता जास्त येते आणि त्याच्यामुळं पोळी एकदम मऊसूत होते. आता याच्यावर मी झाकून ठेवणार आहे. जेवढं भिजेल तेवढं चांगलं असते कणिक. आता इथं आपली कुकर डाळ शिजलेली आहे बघा. असे शिजवून घ्यायचे. आता पाणी सगळं ते येळून त्यातली नितळून घ्या. नितळून काढलेलं आहे मी सगळं. आता अर्धा किलो डाळ आहे, त्याच्यामुळे गूळ पण आपण अर्धा किलोच घालायचा, कारण पोळ्या गोड झाल्या तरच खाऊ वाटतात, नाही तर नाही. अर्धा किलो गूळ मी फोडून घेतला आहे. एक किलोची ढेप होती, अर्धा किलो बरोबर घेतले.
याच्यामधलं पाणी निथळून पूर्णपणे का काढायचं, कारण गुळाचं पण ह्याच्यामध्ये पातळ गूळ झाला की ते पूर्णपणे पातळ होते पुरण. आता हे बघा कसं पातळ व्हायला, अजून पातळ होते. हे बघा, एकसारखं हलवत राहायचं, खालनं करपून द्यायचं नाही. हे बघा आता आळत आले, घट्ट होत आले. हे बघा झाले घट्ट. आता हे आपल्याला पुरण करण्यासाठी रेडी झाले बारीक करायला. आता ह्या चाळणीमध्ये मी बारीक करून घेणार आहे. चमचा घेतलं तरी चालते, वाटी घेतली तरी पण चालते, आपल्याला जे सोपं जाईल त्यानुसार पुरण बारीक करायला घ्या. गरम आहे तोपर्यंतच बारीक करून घ्यायचं, नाहीतर नंतर मग लगेच पुरण वाटून होत नाही. आता याच्यामध्ये सुंठ, वेलदोडे आणि जायफळची पूड घातलेली आहे मी दोन चमचे. आता हे एकजीव करून घ्यायचं, म्हणजे पूर्णपणे मिक्स झालं की सगळीकडे पसरते दा वेलदोडे पुरते. आता हे पात्र्यात काढून ठेवलेलं आहे मी. आता हे भिजत घातलेली कणिक घ्यायची पाण्यातून काढून. आता एवढं जितकं आपल्याला पातळ करता येईल तेवढं पातळ केलं तरी पण चालतं. हे बघा कसे झाले कणिक, अजिबात तार तुटली नसाय पाहिजे. आता थोडं तेल टाका आणि आता मरतून घ्या. आता ही आपली कणिक पोळ्या करण्यासाठी तयार झालेली आहे. कशी तार धरली. आता छोटा गोळा घ्यायचा आणि कणकीच्या गोळ्यापेक्षा कायम पुरण हे जास्त पाहिजे तरच पोळी चांगली लागते, नाहीतर पोळी खाऊ नाही वाटत. हे बघा असं भरून घ्यायचं आणि गोळ्याचं तोंड पूर्णपणे बंद करून घ्यायचं, नाही तर मग त्यातनं फुट तुटलं की सगळं बाहेर पडतं पुरण. पोळपाटाला तेल लावून घ्या.
लाटण्याला पण तेल लावा आणि गोळ्याला पण तेल लावायचं. आणि एकदा गोळा पळपुटावर ठेवलात की पूर्णपणे पोळी तयार होईस्तोवर त्याला उचलायचं नाही. हे बघा, पोळी करण्याची पद्धत माझी जर आवडली असली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, तव्याला तेल लावून घेऊन लाटण्याने टाकायचं तव्यात. आमच्या सासूबाई हाताने टाकतात, आम्हाला नाही जमत, आम्ही लाटण्याने टाकतो. हे बघा कसे फुगले कणिक पोळी. बघा झाली आपली पोळी तयार. किती मवारे आले बघा पोळीला, एकदम मऊसूत. हेच तर कणिक भिजवून केलेल्याचं परिणाम असतोय पोळीला सगळ्या. आता तुम्हाला ह्याच्या आतमध्ये पण दाखवतो पूर्ण उघडून तुम्हाला पुरण कसं आहे बघा. हे बघा, पूर्ण पोळी दोन भाग झाले आहेत पोळीचं. झाली तयार माझी पोळी.